तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी अजित मांढरे आणि मनोज कुलकर्णी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपण सुरुवातीला जाऊयात अजित यांच्याकडे. अजित, आपण पाहतोय आर्यनसाठी अतिशय दिलासा देणारी ही माहिती आहे. आता पुढची प्रोसिजर नेमकी कशी असणार आहे?
पुढची पुढची प्रक्रिया म्हणजे ही प्रक्रिया जशी की उद्या जेव्हा ऑर्डर रिलीज होईल ती ऑर्डर घेऊन मुंबई सत्र न्यायालयामध्ये एन डी पी एस कोर्टामध्ये ज्या ठिकाणी हे प्रकरण मुख्य या प्रकरणाची सुनावणी सुरू आहे त्या कोर्टामध्ये ती बेल ऑर्डर जी आहे ती पाठवली जाईल. तिथून त्या कोर्टाकडून एक सीलबंद लिफाफ्यामध्ये त्यांची बेल ऑर्डर ती सीलबंद केली जाईल. ते पॅकेट ते सीलबंद पॅकेट घेऊन आरोपींचे वकील किंवा आरोपींच्या नातेवाईकांना आर्थर रोड जेलमध्ये जावं लागेल. आर्थर रोड जेलमध्ये एक बेल बॉक्स असतो, त्या बेल बॉक्समध्ये त्यांना ती कॉपी टाकावी लागेल.
हम्म.
त्यानंतर रीतसरपणे म्हणजे त्या दिवशी ज्यांचे ज्यांचे सर्वात आधी बेल ॲप्लिकेशन आले असतील, माफ करा, त्यांचे जामीन आलेले असतील, त्यांना टप्प्याटप्प्यानं आणि रीतसर क्रमांकाने प्रत्येकाची जामीन जो आहे ती जी ऑर्डर जी आहे ती रिलीज केली जाईल आणि ती ऑर्डर ग्राह्य धरून मग या दोघांना बाहेर काढलं जाईल.
हम्म.
ही सगळी प्रक्रिया आहे. या सगळ्या प्रक्रियेला उद्याचा दिवस जाऊ शकतो असं तिघांचेही वकील म्हणालेले आहेत.
हम्म.
होऊ शकतं या प्रक्रियेला उद्याही जर वेळ लागला तर उद्याची रात्र देखील आर्यन, अरबाज आणि मुनमुन धमेचा या तिघांनाही जेलमध्येच काढावं लागेल. पण उद्या त्यांची जी आहे जेलची प्रक्रिया पूर्ण होईल आणि त्यांना शनिवारी सकाळी सकाळी सोडलं जाईल अशी शक्यता वर्तवली जाते.
हम्म. बिलकुल.
आणखीन म्हणजे त्यांना जामीन मिळाला आहे याचा अर्थ यांची पूर्णपणे निर्दोष मुक्तता करण्यात आलेली नाहीये किंवा यांच्यावर अंकुश लावण्यात आलेले नाहीयेत असं नाहीये.
हम्म.
यांच्यावरती ज्या कंडिशन्स आहेत जवळपास सोळा ते वीस कंडिशन्स म्हणजे अटी ज्या आहेत त्या त्यांना ला, लावलेल्या आहेत. सगळ्यात पहिली कंडिशन आहे ती म्हणजे की ज्या पद्धतीची कारवाई तुमच्यावर झालेली आहे, जी कलमं तुमच्यावर दाखल आहेत, याच पद्धतीचा पुन्हा गुन्हा तुम्ही जामीन असताना जर केला तर तात्काळ तुमचा जामीन जो आहे तो रद्द होईल.
हम्म.
दुसरं म्हणजे की इतर सहआरोपी जे आहेत त्यांच्यासोबत कोणत्या प्रकारचं इंटरॅक्शन करायचं नाही. सिमिलर ॲक्टिव्हिटी म्हणजेच अंमली पदार्थ घेणं, बाळगणं, तस्करी करणं अशा पद्धतीचे कुठले व्यवहार करायचे नाही. तसं जर आढळलं तर तुमचा जामीन रद्द होईल.
हम्म.
तिसरं म्हणजे त्यांना सांगितलेलं आहे की न्यायालयाच्या कक्षेमध्ये राहून तुम्ही न्यायालयाचा अवमान करू नका, जे अटी दिले त्याचं सक्तपणे पालन करावं.
ओके.
त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या तिन्ही आरोपींना त्यांचे पासपोर्ट जे आहेत ते न्यायालयामध्ये सरेंडर करायला सांगितलेलं आहे, जेणेकरून हे देश सोडून बाहेर जाऊ शकत नाही.
हम्म.
तिसरं म्हणजे की हे महत्त्वाचं आहे पाचवं की कुठल्याही पद्धतीनं जे प्रकरण सुरू आहे या प्रकरणासंबंधी कोणतंही स्टेटमेंट जारी करायचं नाही. मग ते प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा इतर सोशल मीडिया असेल, कुठेही अशा पद्धतीचे वक्तव्य करायचे नाही किंवा भाष्य करायचं नाही, जे तुमचं प्रकरण त्या संबंधित कोणत्या प्रकारचं भाष्य करायचं नाही.
हम्म. हम्म.
जर त्यांना कुठे जायचं असेल मुंबई सोडून किंवा बाहेर तर जास्त करून त्यांना देश देश देशाच्या बाहेर जायचं असेल तर मात्र त्यांना न्यायालयाची परवानगी घ्यावी लागेल आणि त्यानंतर त्यांना देशाबाहेर जाता येईल.
हम्म.
सातवं म्हणजे की त्यांना पूर्णपणे मुंबईच्या बाहेर कधीच जाता येणार नाही. जर ते गेले तर त्याची माहिती पुन्हा न्यायालयाला द्यावी लागेल. न्यायालयाने त्यांना परवानगी दिली तरच त्यांना मुंबईच्या बाहेर जाता येईल.
हम्म.
तिसरं म्हणजे दर शुक्रवारी अकरा ते दोन या दरम्यान या तिघांना एन सी बीच्या ऑफिसमध्ये हजेरी लावावी लागणार आहे.
बर.
ती हजेरी त्यांनी लावणं त्यांच्यावरती बंधनकारक करण्यात आलेलं आहे. आठवं म्हणजे की ह्याच्यामधले जे इतर जे आरोपी आहेत किंवा इतर जे साक्षीदार आहेत, विशेषतः साक्षीदारांचा मुद्दा आहे, साक्षीदारांशी कोणत्या पद्धतीनं संभाषण करायचं नाही, त्यांना कोणत्या पद्धतीनं संपर्क करायचा नाही, त्यांना धमकावणं, टेम्परिंग करणं, प्रकरणामध्ये चौकशीमध्ये कुठल्याही पद्धतीचा अडथळा निर्माण होईल अशा पद्धतीचं कुठलंही वर्तन करायचं नाही. ज्या तारीख ठरवून दिलेल्या आहेत या सगळ्या तारखेलाच म्हणजे शुक्रवारी आणि जे एन सी बी सांगेल त्यावेळी न चुकता, न विसरता, न उशीर करता त्यांच्यासमोर हजर राहायचं आहे. तुमची हजेरी लावायची, ते चौकशीला जे विचारतील त्या चौकशीला सामोरं जायचं आहे. आणि सर्वात शेवटी म्हणजे की जर या सगळ्या कंडिशन्स त्यांनी पाळल्या नाहीत आणि जर या कंडिशनबद्दल त्यांनी कोणत्या पद्धतीनं उल्लंघन केलं तर तात्काळ त्यांचा जामीन जामीन जो आहे तो रद्द करण्यात येईल.
हम्म.
अशा या महत्त्वाच्या अटी आहेत, आठ ते दहा अटी आहेत. या सगळ्या अटी ज्या आहेत ह्या विशेष सरकारी वकील अनिल सिंग यांनी न्यायालयामध्ये सादर केलेल्या आहेत.
हम्म, हम्म.
न्यायालयाने एक प्रोबेबली म्हणजे तात्पुरत्या ह्या अटी वाचून देखील दाखवलेल्या आहेत आणि साधारणतः जामीन देताना अशा पद्धतीच्या अटी ह्या लावल्या जातात.
हम्म.
त्यामुळे आर्यन खानला जेलमधून जामीन जरी मिळाला असला तरी त्याला आता मुंबईमध्येच राहावं लागेल, मुंबईच्या बाहेर त्याला जाता येणार नाही, त्याचा पासपोर्ट जमा करावा लागेल.
बरोबर.
अशा विविध अटी ज्या आहेत त्या त्यांना लावण्यात आलेल्या आहेत.
बिलकुल. अजित, आपले प्रतिनिधी तुषार रुपणवर देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ते या क्षणाला आर्थर रोडच्या बाहेर आहेत, आर्थर रोड जेलच्या बाहेर आहेत. त्या ठिकाणी नेमकं काय वातावरण आहे तुषार?
प्राची, आपण जर पाहिलं असेल तर आज खूप महत्त्वपूर्ण निकाल आलेला आहे. मात्र आर्यन खानला आजही आजची रात्र आपल्याला तुरुंगामध्येच काढावी लागणार आहे, कारण की आर्यन खानचा जामीन जरी झालेला.
जी प्रोसिजर आहे त्याला आपल्याला आणखी अठ्ठेचाळीस तास लागणार आहे, कारण की हायकोर्टामधून त्याची ऑर्डर येणार आहे, त्यानंतर सत्र न्यायालयामध्ये त्याचा बॉन्ड होणार आहे आणि त्यानंतर तुरुंगाच्या बाहेर जी जामीन पत्रपेटी आहे त्यामध्ये जाणार आहे आणि त्यानंतर तुरुंग प्रशासन आर्यन खानला कधी बाहेर सोडायचा या संदर्भात निर्णय घेणार आहे.
हम्म.
मात्र आज आर्यन खानला जामीन झाल्यानंतर मी तुरुंगाबाहेरची तुम्हाला दृश्य दाखवू इच्छितो.
हम्म.
तुरुंगाबाहेर आपल्याला पोलिसांचा मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे, कारण की कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची दखल घेण्यात आलेली आहे. आर्यन खान बाहेर येऊन त्याची पहिली छबी घेण्यासाठी माध्यम प्रतिनिधींची देखील आपल्याला मोठी गर्दी असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र आजची आपण जर रात्र पाहिली असेल तर आजची रात्र आर्यन खानला तुरुंगामध्येच काढावी लागणार आहे. मात्र तत्पूर्वी तुरुंग प्रशासनाने आपल्याला एक कंबर कसलेली आहे, मोठा पोलीस बंदोबस्त आहे.
हम्म.
त्याचप्रमाणे शाहरुख खान किंवा शाहरुख खानचे कोणीही नातेवाईक या तुरुंग प्रशासनाबाहेर आले तर चाहत्यांची मोठी गर्दी होऊ शकते.
हो.
कारण की यापूर्वी जर आपण पाहिलं असेल तर आर्यन खानशी संवाद साधण्यासाठी स्वतः शाहरुख खान या ठिकाणी तुरुंगामध्ये आला होता.
हम्म.
त्यामुळे जर आर्यन खानला जामीन मिळाल्यानंतर शाहरुख खानच्या कुटुंबाशी संबंधित कोणीही मॅनेजर किंवा त्यांच्या संबंधित जर कोणी नातेवाईक या तुरुंगाच्या परिसरामध्ये आलं तर मोठी चाहत्यांची गर्दी होऊ शकते आणि कोणताही अनुचित प्रकार होऊ नये याची दखल आपल्याला तुरुंग प्रशासन घेताना पाहायला मिळते. कारण की तुरुंगाच्या सभोवतीच आपल्याला दोन्ही रस्ते आपल्याला निमुळते असल्याचं पाहायला मिळतात आणि खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहनांची ये जा सुरू असते.
हम्म.
त्यामुळे वाहतूकची कोणतीही समस्या निर्माण होऊ नये किंवा जे इतर कैदी येतात त्या संदर्भातला कुठलाही विलंब होऊ नये याची संपूर्ण दखल आपल्याला तुरुंग प्रशासन घेते.
हम्म.
त्यामुळे आज जरी आर्यन खानला जामीन झालेला असला तरी आर्यन खानच्या जामीन झाल्यानंतरची जी कागदोपत्री जी प्रोसिजर आहे त्याला आणखी आपल्याला अठ्ठेचाळीस तास या ठिकाणी लागू शकतात. कारण की हायकोर्टामधून ती अजून ऑर्डर आलेली नाहीये, त्याची ऑर्डर येणार आहे.
हम्म.
त्यानंतर सत्र न्यायालय त्या संदर्भातला बॉन्ड तयार करणार करणार आहे आणि त्यानंतर तुरुंग प्रशासन आर्यन खानला कधी सोडायचा याचा विचार करणार आहे. त्यामुळे आर्यन खानची आजची रात्र ही तुरुंगामध्ये असणार आहे. मात्र कदाचित आर्यन खानला उद्या किंवा शनिवारी आर्यन खानला या ठिकाणी तुरुंगाच्या बाहेर जाऊ शकतो.
हम्म.
मात्र तुर्तास तरी आपण या ठिकाणी पाहत असाल तर तुरुंगाच्या बाहेर खूप मोठ्या प्रमाणात प्रसार माध्यमांची गर्दी झाल्याचं पाहायला मिळते.
बिलकुल.
त्याचप्रमाणे आपल्याला चाहते देखील आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात या परिसरामध्ये येताना पाहायला मिळतात आणि हा परिसर तसा पाहिला तर गजबजलेला आणि या ठिकाणी निमुळता रस्ता असल्यामुळे वाहनांची मोठी रांग असते आणि त्याचप्रमाणे हे मध्यवर्ती कारागृह असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात मुंबईचे कैदी आपल्याला या कारागृहामध्ये आणताना पाहायला मिळतात किंवा कोर्टामध्ये नेत असताना पाहायला मिळतात.
हम्म. बिलकुल.
त्यामुळे जेव्हा कैद्यांना बाहेर काढलं जातं किंवा आणण्यात येतं तेव्हा या ठिकाणी गर्दी होऊन कुठला पडू नये याची दखल आपल्याला हे सगळे पोलीस घेताना पाहायला मिळतात. त्यामुळे आताची जर तुम्हाला दृश्य दाखवले असेल तर मी या तुरुंगाच्या बाहेर पोलिसांचा मोठा पोलीस फौजफाटा आहे.
हम्म.
मात्र आर्यन खान कधी बाहेर पडणार आणि त्याची छबी कधी मिळणार यासाठी देखील आपल्याला माध्यम प्रतिनिधींची मोठी गर्दी असल्याचं पाहायला मिळतं.
बिलकुल. आपण पाहतोय आर्यनला आज जामीन मंजूर झालेला आहे, त्यामुळे चाहत्यांना अपेक्षा असेल किंवा साहजिक आहे की वडील शाहरुख खान त्या ठिकाणी त्याच्या भेटीला येणं त्यांना अपेक्षित आहे किंवा येण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्या ठिकाणी चाहत्यांची देखील मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी मनोज कुलकर्णी देखील जोडले गेलेले आहेत आणि ते मन्नतच्या बाहेर आहे, शाहरुख खानचा बंगलो मन्नत या बंगलोच्या बाहेर ते आहेत. या ठिकाणी मनोज, नेमक्या काय हालचाली पाहायला मिळतात?
अगदी बरोबर आहे. मी मन्नत या बंगल्याच्या बाहेरच आहे. आशा होती की आजच आर्यन खान सुटेल, परंतु जी कोर्टाची प्रोसिजर आहे, न्यायालयीन प्रोसिजर आहे, तिला वेळ लागणार असल्यामुळे ते आज सुटणार नाही आहे. परंतु मन्नत या बंगल्याच्या बाहेर मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली पाहायला मिळते. त्याचे जे शाहरुख खानचे जे चाहते आहेत ते चाहते या ठिकाणी आलेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर पोलिसांचा जो बंदोबस्त आहे तो सुद्धा या ठिकाणी असल्याचं पाहायला मिळत आहे. एकंदरीतच ही जी प्रोसिजर आहे न्यायालयाची, ती प्रोसिजर पूर्ण होण्यासाठी जसं आपल्या प्रतिनिधींनी सांगितलेलं आहे, आजचा दिवस तर गेलाच, परंतु उद्याचा दिवससुद्धा जाऊ शकतो. परंतु प्रसारमाध्यमामध्ये जेव्हा ही बातमी आली की आर्यन खान याला जामीन मंजूर झालेला आहे आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी जी त्याचे शाहरुख खानचे चाहते आहेत त्या चाहत्यांची गर्दी झालेली आहे आणि या ठिकाणी या गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी म्हणून पोलीस पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी वाढवण्यात आलेला पाहायला मिळतो आहे. जे बांद्रा पोलीस असतील त्याचबरोबर जे R R P F R C F आहे किंवा जे पोलीस फोर्स आहे, राष्ट्र सुरक्षा बल आहे, ते या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे.
हम्म
कारण लोकांची गर्दी या ठिकाणी वाढणार आहे. कदाचित लोकांना ही प्रोसिजर आहे, न्यायालयीन प्रक्रिया जी आहे तिला वेळ लागत असतो हे माहीत नसल्यामुळे या ठिकाणी आता हळूहळू गर्दी वाढायला लागलेली आहे.
हम्म हम्म
परंतु पोलिसांनी सुद्धा या ठिकाणी बंदोबस्त वाढवलेला आहे. शाहरुख खान असेल, गौरी खान असेल, अजून त्यांच्याकडनं कुठली प्रतिक्रिया आली नाही, बाहेर सुद्धा कुणी आलेलं नाही. त्यामुळे त्यांचा जो आनंद आहे तो आपल्याला सध्या दाखवता येणार नाही. परंतु बेल झालेली आहे, आज ना उद्या आर्यन खान बाहेरच येणार असल्यामुळे त्याच्या चाहत्यामध्ये, त्याच्या परिवारामध्ये कुठेतरी एक आनंदाचा क्षण पण आहे.
हम्म नक्कीच. धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी अजित मांढरे देखील जोडले गेले होते. त्याचप्रमाणे तुषार रुपनवर यांनी देखील आपल्याला महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. तर धन्यवाद तुमचे, तुम्ही संपूर्ण अपडेट्स आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवले त्याबद्दल. आणि या ठिकाणी घेतो एक छोटासा ब्रेक, लगेचच परत येतोय. तुम्ही पाहत रहा news eighteen lokmat.